श्री स्वामी समर्थ. सर्व स्वामी भक्तांचे पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत आहे. जे नशिबात नाही ते देण्याची ताकद फक्त स्वामींच्या सेवेमध्ये आहे. जे आपल्या भाग्यात असतं ते तर घडणारच असतं, पण स्वामींच्या सेवेने जे नशिबात नाही ते देखील मिळू शकतं. फक्त आपला श्रद्धा, भाव, विश्वास हा तसा असला पाहिजे. सद्गुरूसारखा असता पाठीराखा, इतरांचा लेखा कोण करी, या उक्तीप्रमाणे जर आपण सेवा केली, स्वामींवरती विश्वास ठेवला तर कुठलीही गोष्ट आपल्याला लवकरात लवकर मिळत असते. आजचा अनुभव देखील असाच काही आहे. त्यामुळे हा अनुभव एकदम शेवटपर्यंत प्रत्येक स्वामी भक्ताने आज बघावा. चला तर मग वेळ न लावता या सुंदर अशा अनुभवाला सुरुवात करूया. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण असेच रोज स्वामी आईंचे नवीन नवीन अनुभव या चॅनलवरती येत असतात. तसेच तुम्हाला देखील स्वामींचे असेच काही दिव्य अनुभव असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन व्हा आणि तिथे तुम्ही तुमचा अनुभव रेकॉर्ड करून किंवा लिहून पाठवू शकता. चला तर मग या सुंदर अशा अनुभवाला सुरुवात करूया. दादा म्हणतात, सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. या ब्रह्मांडाचे चालक मालक पालक, प्रत्येक भक्ताच्या हृदयामध्ये विराजमान असलेले, प्रत्येकाच्या जीवनाचे सूत्रधार असलेले आपले श्री स्वामी समर्थ महाराज यांच्या चरणी कोटी कोटी प्रणाम. स्वामी भक्तांनो, माझे नाव रमेश जाधव. आज मी माझ्या आयुष्यातील खूप मोठा प्रसंग, खूप मोठा अनुभव तुमच्यासोबत शेअर करत आहे. तसे तर स्वामींनी आत्तापर्यंत खूप सारे अनुभव दिले आहे. छोटे मोठे अनुभव देऊन स्वामींनी त्यांच्याकडे मला खेचून घेतलं. सर्वप्रथम मला सांगायला आनंद वाटतो की मी स्वामींच्या सेवेमध्ये कसा आलो. स्वामींच्या सेवेत कसा आलो हे आपण जर ऐकलं तर तुम्हाला देखील नवल वाटेल, कारण मला सर्वप्रथम स्वामींची प्रचिती आली, त्यानंतर मी स्वामींच्या सेवेत आलो. एकदा असंच माझं खूप महत्त्वाचं काम हे गुंतलेलं होतं. ते काम काही केल्या निघतच नव्हतं आणि सहज गाडीवरती मला महाराजांचा फोटो दिसला. त्यावरती लिहिलं होतं, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, श्री स्वामी समर्थ. हे ऐकल्यानंतर मी त्यांना सहज बोललो की जर माझं हे अडकलेलं काम जर झालं तर मी तुमचा सेवेकरी होईल आणि मग मी तुमच्या या वाक्यावरती विश्वास ठेवील, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, असं मी मनामध्ये बोललो. आणि काय आश्चर्य, पुढच्याच गुरुवारी माझं ते अडकलेलं काम झालं. जवळपास तीन ते चार वर्षापासून त्यासाठी मी झगडत होतो. ते काम माझं एका आठवड्यामध्ये पूर्ण झालं. हे आश्चर्याचीच गोष्ट होती, नवलच वाटण्यासारखं होतं. आणि मला आठवण झाली की महाराजांनी महाराजांनीच हे केलं आहे. मी त्यांना शब्द दिला होता की मी तुमची सेवा करेल. आणि मग नंतर मी मठामध्ये गेलो. तिथे जाऊन मी महाराजांचा फोटो, माळ, स्वामीचरित्र सर्व काही घेऊन आलो. घरी स्वामींचं छान असं स्वागत झालं. स्वामींना देव्हाऱ्यामध्ये स्थान दिलं. अगोदर मी शंकर महाराजांची सेवा करायचो. शंकर महाराजांचं नामजप वगैरे करणं, त्यांची पूजा करणं हे माझं चालू होतं. पण शंकर महाराज हे स्वामी त्यांचे गुरु आहेत हे जेव्हा मला कळालं तेव्हा सर्व काही प्रश्न तिथे सुटले आणि महाराजांच्या सेवेला मी लागलो. महाराजांची सेवा करू लागलो. महाराजांची मी सर्वप्रथम सेवेकरी बनलो. सकाळी पहाटे उठून महाराजांची पूजा अर्चा करून त्यानंतर जे काही काम होतं त्या कामावरती जाणं असा माझा दिनक्रम हा सुरू होता. हळूहळू दोन तीन वर्ष पलटून गेले आणि माझी पत्नी देखील स्वामींच्या सेवेमध्ये आले. माझी मुलगीही आली. मला एक मुलगा आणि एक मुलगी असं माझं छोटंसं कुटुंब. या कुटुंबामध्ये सर्व काही अनुकूल होतं, कुठेच काही कमतरता नव्हती. पण अचानक माझा जॉब गेला. जॉब गेल्यामुळे खूप सारी अडचणी आम्हाला सामोरं जावं लागलं. घरात अक्षरशः खायला देखील काही राहत नव्हतं. स्वामींना विनंती करत होतो की स्वामी हे काय झालं, काय दिवस आले. मी याच्या नोकरीसाठी खूप सेवा केल्या पण कुठेच नोकरी मला मिळत नव्हती. मी खूप निराश झालो, थकून गेलो, आता कोणीच राहिलं नाही, मी हरलो. शेवटी मी स्वामींना म्हटलं, स्वामी मी आता हरलो, आता मी काय करू, मला तुमच्याशिवाय कुणाचाच आधार नाही, काहीतरी मार्ग दाखवा, काहीतरी चमत्कार करा. कारण चमत्कार तेव्हाच घडतो जेव्हा आपला विश्वास हा ठाम असतो. कारण स्वामी म्हणतात ज्यावेळेस तुझा विश्वास हा खूप दृढ असतो त्यावेळेस चमत्कार आम्हाला करावाच लागतो. कारण चमत्कार करायला आम्हाला आवडत नाही, तुझा विश्वास आम्हाला तू चमत्कार करायला भाग पाडतो. आणि तसंच काही झालं माझ्या आयुष्यामध्ये. माझी पत्नी ही टीचर होती, पण तिला काही पेमेंट वगैरे काहीच येत नव्हतं. हे खूप वर्षापासून चालू होतं, पण आम्ही हताश झालो नव्हतो, निराश झालो नव्हतो. महाराजांकडे सर्व काही चालू होतं. पत्नी मला आधार देत होती, स्वामी आहे, टेन्शन घेऊ नका. त्या दरम्यान मी भाजीपाल्याची गाडी देखील सुरू केली, कारण कुठला मार्गच नव्हता, सर्वत्र मार्ग बंद झालेले होते. महाराजांची सेवा सुरूच होती, पत्नीही जात होती. आणि अचानक पत्नीचं तिथे सर्व डॉक्युमेंट भरायचे होते. डॉक्युमेंट भरले आणि त्यांनी एक लाख रुपये भरण्यासाठी सांगितले. आता एवढी मोठी रक्कम कुठून आणायची, काय करायची? पत्नीला म्हटलं की काही अडचण नाही, तू घाबरू नको, मी आहे, मी आहे तोपर्यंत तू टेन्शन घेऊ नको. पत्नीलाही खूप टेन्शन आलं. तिनेही महाराजांना साकडं घातलं. तीही तारक मंत्र बोलू लागली. महाराजांची सेवा तीही करत होती, मुलगीही महाराजांची सेवा करत होती. माझी आई मात्र माझ्या बायकोला खूप बोलायची की हिचं काय चालू आहे, आता एक लाख रुपये कुठून आणायचे. पण माझे वडील म्हटले आपण काहीतरी मार्ग काढू आणि हे पैसे भरूया, असे माझे वडील म्हटले. वडीलही सर्वत्र फिरत होते, मीही फिरत होतो. मग शेवटी निर्णय घेतला, जे आमचे दागिने होते आम्ही करून ठेवलेले ते दागिने आम्ही मोडून टाकले. दागिने मोडले आणि एक लाख रुपये जमा केले, एक लाख रुपये भरले. त्यानंतर असेच जवळपास सहा महिने गेले. या सहा महिन्यामध्ये आम्ही मठात जाऊन सेवा घेतली. तिथे घोरकष्टोद्धरण स्तोत्राची सेवा आम्हाला देण्यात आली. त्याचबरोबर चौदा देवीचे संकल्पित पाठ, दुर्गा सप्तशती, त्यानंतर मल्हारी सप्तशती अशा विविध सेवा आम्हाला दिल्या. आम्ही दोघंजण सेवा करू लागलो. गुरुचरित्राचे पारायण केले. गुरुचरित्राचे पारायण चालूच होते, समाप्ती होती. त्याच दिवशी खूप आनंदाची वार्ता आमच्या कानावरती पडली. माझ्या पत्नीचे जवळपास लागल्यापासूनचे जे पेमेंट होतं ते सर्व पेमेंट बँकेमध्ये जमा झालेलं होतं. हा मेसेज बघून आमच्या आनंदाला पारावार राहिला नाही. ही फक्त स्वामींची कृपा होती, कारण ते पैसे जवळपास आम्ही सोडूनच दिल्याचे जमा होते. सर्वांना खूप आनंद झाला. सर्वांना सर्वप्रथम आम्ही मठात गेलो स्वामींसाठी पेढे घेऊन, स्वामींना पेढे वगैरे ठेवले. आता सर्व काही व्यवस्थित होईल आता कळला होतं. त्यानंतर सेवा सुरूच होती आणि एक महिन्यामध्ये मला देखील छान असा जॉब मिळाला. हा जॉब मिळाल्यानंतर मलाही खूप आनंद झाला, कारण महाराजांची ही कृपा होती. कारण जेव्हा मी पूर्णपणे थकून गेलो होतो, आता कुठलाच मार्ग मला राहिला नाही हे जेव्हा मी म्हटलं, त्यानंतर महाराजांनी माझ्या आयुष्यामध्ये हे केलं. पण तोपर्यंत स्वामींनी माझ्या प्रचंड परीक्षा बघितल्या, इतक्या परीक्षा की मला आता ते दि जर दिवस आठवले तर अक्षरशः डोळ्यातून पाणी येतं. किती भयानक परिस्थितीतून मी गेलो, किती मोठे संकट माझ्यावरती आले, पण त्या संकटामध्ये महाराज माझ्या सोबत होते असं मला वाटतं. स्वामी भक्तांनो, काय झालं की माझे स्वामीचरित्राचे एकवीस संकल्पित पारायण चालू होते. सातवं पारायण होतं त्या दिवशी गुरुवार होता. खूप छान प्रसन्न वाटत होतं. मी सकाळी पहाटेच उठून स्वामींची सेवा केली होती आणि साडेदहाची वेळ होती नैवेद्य आरतीची. महाराजांना नैवेद्य दाखवला आणि त्याच वेळेस आमच्या घरामध्ये प्रचंड चाफ्याच्या फुलाचा वास येऊ लागला. घरात तर कुठेच चाफ्याचे फुलं नव्हते, तर हा वास कुठून येऊ लागला कुणालाच काही कळेना. आईही म्हणायची आज खूप सुंदर वास येत आहे, पत्नीही म्हणायची चाफ्याच्या फुलाचा वास येत आहे, खूप छान घरात वाटत आहे. त्या दिवशी प्रत्यक्षात महाराजांची घरामध्ये एंट्री झाल्यासारखं आम्हाला वाटत होतं. त्यानंतर स्वामी भक्तांनो, दिवाळी जवळच आली होती. दिवाळीसाठी सर्व काही खरेदी केली. महाराजांसाठी नवीन वस्त्रही आणले, कारण आम्ही त्या दरम्यान अक्कलकोटला जाऊन आलो होतो. कारण एवढं मोठं स्वप्न पूर्ण झालं, सर्व पैसे मिळाले, सर्व मोठं संकट दूर झालं, म्हणून आम्ही अक्कलकोटला जाऊन आलो. तेथून स्वामींची छान मूर्ती घेऊन आलो. या मूर्तीसाठी टोप, कपडे, दिवाळीसाठी सर्व काही खरेदी आम्ही केल्या. सर्व काही व्यवस्थित, सर्वजण आनंदी होती. ही दिवाळी आनंदाची होती. दोन दिवाळी आम्ही आनंदाने घातल्याच नाही, पण ही दिवाळी आमच्यासाठी खूप आनंदाची होती, स्वामीमय होती. जसं मठात सांगितल्याप्रमाणे ज्या सेवा असतात दिवाळीच्या दिवशी त्या सर्व आम्ही सेवा केल्या. आम्ही तंत्रोक्त देवी सूक्त म्हणून लक्ष्मीपूजन केलं. त्यानंतर माझी मुलगी हट्ट करत होती की फटाके वाजवायचे. फटाके मग आम्ही बाहेर गेलो, फटाकडे वाजवले. पण काय झालं की अंधार खूप झाला होता, रात्रही खूप झाली होती, कारण सेवा करून सर्व करून आम्हाला जवळपास नऊ ते नऊ ते दहा वाजले होते. मुलीला म्हटलं आता बस कर, फटाके वाजवायचे. तर त्याच वेळेस पंती बाहेरच्या विझून गेल्या. तर ती म्हटली नाही, मला आणखी थोडंसं वाजवायचे आहे, माझे फटाके खूप शिल्लक राहिले आहे, मला पंती पेटून द्या. तर मी तिला म्हटलं जा आतमध्ये जाऊन काडीपेटी घेऊन ये. मी माझं काम करत होतो, तिथे बसलेलो होतो. त्यानंतर माझी मुलगी जेव्हा आली तेव्हा ती म्हटली की तुमच्याकडे काडीपेटी होती, तुम्ही हा दिवा प्रज्वलित केला आणि खोटं का बरं बोलता असं म्हटली. त्यावेळेस मला तर काहीच कळेना, कारण मी दिवा तर लावलेलाच नव्हता, पण तिथे एक दिवा हा प्रज्वलित झालेला होता. मला वाटलं की नजर चुकीने हे झालं असेल. मग मी तो दिवा उचलला आणि तो तुळशीजवळ नेऊन ठेवला. त्यानंतर त्या दिव्यामध्ये मी नंतर ऑब्झर्व केलं तर त्याच्यामध्ये तेल नव्हतं आणि तो दिवा इतका छान मंद मंद जळत होता की मला त्याच्याकडं बघून काहीतरी कुतूहल वाटलं, हे काहीतरी चमत्कार आहे का असं मला वाटत होतं. स्वामींचा काही संकेत आहे का असंही मनामध्ये कुठेतरी आलं. तर मग मी काय म्हटलं स्वामींना, स्वामी हा जर काही तुमचा चमत्कार असेल तर मला काहीतरी प्रचिती दाखवा, काहीतरी मला अनुभूती द्या. त्यानंतर आम्ही सर्व आवरून झोपी गेलो. झोपल्यानंतर सकाळी पहाटे मला चारला उठायची सवय होती आणि मी चारला उठलो. उठल्यानंतर सर्वप्रथम मी बाहेर येऊन बघितलं की काही आहे की नाही. तर माझा जेव्हा मी ते बाहेर दृश्य बघितलं तेव्हा डोळ्यावरती विश्वास बसत नव्हता स्वामी भक्तांनो, कारण तो दिवा आणखी तसाच चालू होता. जेव्हा मी झोपायला गेलो होतो आतमध्ये तेव्हा तो दिवा दिव्यामध्ये तेल नव्हतं आणि जेव्हा मी सकाळी येऊन बघितलं तरी देखील तो दिवा तसाच होता आणि तसाच चालू होता. त्यावेळेस कळालं की हे महाराजांचा प्रचिती आहे, महाराजांचा हा चमत्कार आहे. प्रत्यक्षात स्वामी महाराज माझ्या घरी लक्ष्मीच्या रूपामध्ये त्या दिवशी आले होते. खूप मोठी प्रचिती त्या दिवशी स्वामींनी आम्हाला त्या दिवशी दिली. स्वामी भक्तांनो, असेच आयुष्यामध्ये खूप म्हणजे खूप स्वामींचे अनुभव येत गेले. जो आता मी पुढचा अनुभव तुम्हाला सांगणार आहे तो तर माझ्या आयुष्यातील सर्वात मोठा अनुभव आहे. स्वामी भक्तांनो, काय झालं की आम्हाला जेजुरी आणि तुळजापूर इकडे जायचं होतं. तर आम्हाला खूप दिवसाची इच्छा होती आणि मठामध्ये देखील सांगितलं होतं की तुम्ही कुलदेवतेचा मान सन्मान करून या, पण आम्हाला काही जमतच नव्हतं, काही ना काही प्रॉब्लेम अडचणी येत होत्या. एकदा तर गाडी फिक्स करून देखील आमचं कॅन्सल झालं होतं. आता महाराजांनाच विनंती केली की तुम्हीच आम्हाला घेऊन चला, योग्य नियोजन करा. त्यासाठी मी दुर्गा सप्तशतीचे पाठ केले, मल्हारी सप्तशतीचेही पाठ केले अक्षरशः घेऊन जाण्यासाठी. आणि त्यानंतर एक वर्षानंतर आम्हाला महाराजांनी घेऊन गेले, स्वामी स्वतः घेऊन गेले असं म्हणायला हरकत नाही. कारण अचानक फोन आला की गाडी जाणार आहे, तुम्हाला यायचं का? तर आम्ही पटपट तयारी केली आणि जाण्यासाठी निघलो. महाराजांना विनंती केली की तुम्ही आमच्यासोबत चलावं असं म्हटलो आणि आम्ही घेऊन निघून गेलो. त्यानंतर आम्ही जेव्हा जेजुरीमध्ये पोचलो, तिथे पोचल्यानंतर स्वामी भक्तांनो की माझ्या लक्षात आलं की जे माझ्या पत्नीने ती मला म्हटले की अहो गॅस मी एक चालूच ठेवला आहे वाटतं, की आज मला वाटतं आहे गॅस चालूच आहे, कारण मी घाईघाईमध्ये जेव्हा बटन हे केलं, गॅस ब गॅसचं बटन चालू केलं, त्यानंतर मी गॅस विझला आणि ते चालूच राहिलं वाटतं. आणि विशेष म्हणजे आमच्या घरी कोणीच नव्हतं. आता काय करायचं, खूप मोठा प्रश्न आला होता. चावीही आमच्यासोबत आलेली होती. आता खूप टेन्शन आलं होता, कुणाला सांगावं, काय करावं. शेजाऱ्यांना सांगू शकत नव्हतो कारण तेही खूप घाबरतील. आता काय करायचं. आणि विशेष म्हणजे स्वामींपुढे दिवा हा चालू होता. त्यावेळेस आम्ही खूप म्हणजे खूप घाबरलो. आता कुठलाच पर्याय आमच्याकडे नव्हता. आम्ही म्हटलो की आम्हाला आता रिटर्न माघारी यावं लागेल असं आम्ही म्हटलो. मग आम्ही जी गाडी केलेली होती त्यांना म्हटलं तुम्ही जा पुढे, आम्ही बसने रिटर्न मागे जातो, कारण खूप मोठा हा प्रश्न होता. आता मग आम्ही काय केलं की तिथून मी आणि माझी पत्नी आम्ही दोघेही रिटर्न बसने मागे फिरलो. ज्यावेळेस आम्ही मागे फिरलो त्यावेळेस आम्हाला स्टेशनवरती एक आजोबा भेटले आणि ते म्हटले की काय झालं, तुम्ही एवढे घा घाबरलेले का बरं आहात? तर आम्ही म्हटलो की असं असं घडलेलं आहे. तर म्हणे तुम्ही ज्या देवतेची भक्ती करता, पूजा करता त्याच्यावरती विश्वास ठेवा, कशाला एवढी धावपळ करता, काहीच होणार नाही, त्याच्या भरोशावरती तुम्ही निश्चिंत पुढे जा, असं ते आजोबा म्हटले. पण कुठे आमचं मन लागत नव्हतं. मग आम्ही काय केलं की आपण एक काम करूया म्हटलं की शेजाऱ्यांना कॉल करूया आणि त्यांना सांगू आपण घराचं कुलूप तुम्ही तोडून टाका आणि काय परिस्थिती आहे ती तुम्ही बघा. ज्या आणि त्यांनी काय केलं, मग शेजाऱ्यांनी आमच्या घराचं कुलूप तोडलं आणि ते बघितलं तर ते म्हणे काहीच नाही, गॅसचं बटन हे बंद आहे आणि तुमच्या देवापुढचा दिवाही चालू नाही, तोही विझलेला आहे, गॅसचं बटन चालू नव्हतं, बंद होतं. हे ऐकल्यानंतर आमच्या मनाला खूप मोठा धीर आला आणि सर्व काही व्यवस्थित स्वामी कृपेने झालं, हे स्वामींनीच केलं असं वाटलं. त्यानंतर आम्ही मग पुढे दर्शनासाठी गेलो आणि तिथे दर्शनासाठी गेलो, देवीचंही मान सन्मान केला, देवीचं दर्शन झालं आणि खूप छान दर्शन वगैरे झालं आणि रिटर्न आम्ही घरी आलो. घरी आल्यानंतर आम्ही सर्व काही बघितलं आणि विशेष म्हणजे आता एक आश्चर्य असं झालं होतं, ज्यावेळेस आम्ही घरी आलो त्यावेळेस आम्ही बघितलं की जे महाराजांचं फूल होतं त्यांच्यापुढे ठेवलेलं ते फूल दिव्यावरती पडलेलं होतं. आणि जेव्हा ज्यावेळेस त्या यांनी बघितलं शेजाऱ्यांनी त्यावेळेस त्यांना ते दिसलं नाही आणि आम्ही ज्यावेळेस आलो त्यावेळेस ते आम्हाला दिसलं. त्यावेळेस कळालं की ही महाराजांची सर्व काही प्रचिती होती, कारण महाराजांनी तो दिवा विझवला आणि स्वतः येऊन महाराजांनी तो गॅस बंद केला. आणि जिथे जेजुरीमध्ये आम्हाला भेटले ते दुसरे तिसरे कोणी नसून ते स्वामी आई होते, कारण त्यांनी आम्हाला सांगितलं की त्याच्यावरती विश्वास ठेव. त्यावेळेस स्वामी हे सर्व काही करून आलेले होते. हा आमच्या आयुष्यातील सर्वात मोठा प्रसंग त्यावेळेस घडला होता. हा अनुभव मी कधीही मरेन तरी विसरणार नाही. इतका मोठा प्रचिती त्यावेळेस स्वामींनी आम्हाला दिली. असंच स्वामी भक्तांनो, असा एक छोटासा अनुभव मी तुम्हाला सांगतो की काय झालं की मी झोपलेलो होतो, माझे लेकरंही झोपलेले होते, सर्वजण झोपले होते. माझे आई वडील हे हॉलमध्ये झोपतात आणि माझे मुलंही रोज हॉलमध्ये झोपतात. पण त्या दिवशी काय झालं काय माहीत, मलाही माहीत नाही, पण माझे मुलांनी हट्ट केला की आम्हाला तुमच्यापाशी झोपायचं, तर आम्ही ठीक आहे म्हटलो. आम्ही त्यांना घेऊन गेलो आणि माझी आईची जागा बदलली, आई दुसरीकडे गेली आणि माझे वडील हे जे रोज नेहमी खाली झोपतात ते आज सोफ्यावरती झोपले होते. टी व्ही बघता बघताच त्यांचा डोळा लागून गेला आणि ते सोफ्यावरती झोपून गेले. मुले इकडे आल्यामुळे आईचीही जागा चेंज झाली. आणि काय झालं स्वामी, रात्री दोन वाजता स्वामी भक्तांनो, रात्रीच्या दोन वाजता खूप मोठा आवाज झाला. तो आवाज ऐकून मी खूप घाबरलो, धावत पळत बाहेर आलो आणि समोरचं दृश्य बघून माझ्या पायाखालची जमीन सरकली. कारण जो फॅन चालू होता तो फॅन चालूमध्ये पडला आणि जो पडला जिथे माझी मुलं रोज झोपतात त्या ठिकाणी तो फॅन पडला. पण आज ती मुले तिकडे झोपली, आईचीही जागा बदलली आणि आईच्या अंगावरती पडला नाही. आई थोड्यावर वाचली. म्हणजे किती अगाध लीला ही स्वामींची आहे ही मी कधीच शब्दात तुम्हाला सांगू शकत नाही. त्या दिवशी खूप मोठ्या संकटातून स्वामींनी पुन्हा एकदा या पामराला वाचवलं. मी फार काही सेवाही करत नाही, स्वामींचं फार काही करत नाही, पण स्वामी पदोपदी क्षणोक्षणी प्रत्येक संकटातून आम्हाला वाचवतात. दोन त्या मोठ्या संकटामधून, अपघातामधून स्वामींनी आम्हाला सुखरूप बाहेर काढलं, वाचवलं. त्या दिवसानंतर माझ्या आईने कधीही माझ्या बायकोला हे केलं नाही, त्रास दिला नाही, काहीच नाही. आणि ती देखील स्वामींच्या सेवेत आली. आमच्या घरामध्ये सकाळ ही स्वामींच्या नावाने होते आणि रात्री झोपताना देखील स्वामींच्या नावानेच आमची रात्र होत असते. स्वामीच आमचे जीवनाचे सर्व काही सूत्रधार आहेत. आमच्या घरामध्ये दुसरं काहीही बघितलं जात नाही, दुसरं काहीही बोललं जात नाही. स्वामींच्या लीलांचं वर्णन, स्वामी सेवेविषयी माहिती आणि स्वामींची टी व्हीमध्ये देखील सिरियल अनुभव हेच स्वामींचे चालू असतात. त्यामुळे आमच्या मुलावर देखील खूप छान त्याचे संस्कार झाले आहे. आज आमचा मुलगा हा जवळपास स्वामींची सेवा केल्याशिवाय झोपत नाही. गणपती अथर्वशीर्ष, प्रज्ञाविवर्धन स्तोत्र, आणि त्यानंतर सरस्वती स्तोत्र हे तो रोज म्हणतो. आईवडिलांच्या पाया पडतो, आजोबा आजींच्या पाया पडतो, सर्वांचं मान सन्मान तो करतो. हे फक्त शक्य कशामुळं झालं की आम्ही आमच्याकडून महाराजांची सेवाही घडली आणि सेवा घडल्यामुळे घरात हे आध्यात्मिक वातावरण तयार झालं. आध्यात्मिक वातावरणामुळे मुलांवर देखील छान संस्कार झाले, त्यांना देखील त्याची गोडी लागली. आणि अध्यात्मामध्ये जे असतो, जो स्वामींचं नामस्मरण करतो, स्वामींची सेवा करतो, त्याला स्वामी महाराज कधीही वाईट बुद्धी देत नाही. माझे दोन्ही मुलं हे खूप छान आहे, ते फक्त स्वामींच्या कृपेने. मी स्वतःला खूप भाग्यवान मानतो की आम्ही स्वामींच्या सेवेत आहोत. स्वामी आमच्याकडून त्यांची सेवा करून घेतात. असं म्हणावंसं वाटतं की जो कोणी स्वामींची सेवा करतो त्याच्या मागच्या जन्मीचं हे पुण्य असतं, ते संचित झालेलं पुण्य एकवटलं जातं, तेव्हा तो महाराजांच्या सेवेमध्ये येतो आणि स्वामींची सेवा करतो. कारण हे खेळ नाही तर हे ब्रह्मांडाचे चालक मालक पालक आहेत. हे साक्षात दत्त महाराजांचे अवतार आहे. खूप तेजस्वी आपले स्वामी महाराज आहे. आपण सर्वांनी खूप म्हणजे खूप स्वतःला भाग्यवान समजावं की आपण महाराजांच्या सेवेमध्ये आहोत. स्वामी भक्तांनो, जर स्वामींच्या लीलांचं वर्णन, गायन आणि त्यांचं जर सांगायला बसलो तर अक्षरशः रात्र देखील पुरणार नाही एवढे स्वामींच्या प्रचिती अनुभूती आहेत. पण स्वामींनी जी आज्ञा केली त्यानुसार मी आज तुम्हाला माझ्या आयुष्यातील हे स्वामींचे मला आलेले छोटे मोठे अनुभव सांगितले. कारण माझ्या अनुभवातून एक जरी नवीन सेवेकरी घडला तरी माझ्यासाठी ते खूप आहे. स्वामी भक्तांनो, असे मला आलेले हे स्वामींचे आत्तापर्यंतचे दिव्य अनुभव होते. श्री स्वामी समर्थ. बघा स्वामी भक्तांनो, किती सुंदर अनुभव आहे दादांचे. तुम्हाला हे अनुभव कसे वाटले नक्की कमेंटमध्ये कळवा. पुन्हा भेटूया अशा सुंदर अनुभवासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.